हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. 12 वाजत आल्यात आणि जेवण करायचं, खूप भूक लागली. तशी सगळं काम आवरलं. तेवढ्यात बापूंचा फोन आला की आत्याला म्हणाव उरक, भवानीनगरला जायचंय, हे करा.
हं?
तुम्हाला उरकाय लावलंय भवानीनगरला.
आई गं.
बापूंचा फोन आलता, पटकीने उरकाय लावलंय, अजून आपल्याला जेवायचंय.
झालं आता.
भूक लागली. आज इतका उशीर देवपूजाला लय उशीर. आज आमच्या हात्या सगळ्यात शेवट. काय झालं, सकाळी ती महाराजन ते आलं, ती ही ती लय कुटाणा, उशीर झाला. त्यांचा पण व्हिडिओ काढलाय पण अजून टाकला नाही, त्याच्यामुळे जेवण ती सगळं झालं, बसलो बसलं की उशीर होतोय.
ते अश्विनीच्यातलं पिंजर आणून इथं ठेवू, उंदीर लय त्रास देतो या.
बर.
वातच ठेवी ना, त्यात एक टमाटर टाक आणि हे आणून बांध.
एकच आहे पण का छळतोय काय जणू त्यो पण एक असं दिसतंय पांढरं काळं घरात. चला मी जेवाय घेते तर वर या.
हा हा.
घरात नीट दिसत नव्हता, आज उशीर झाला देवपूजा करायला. कामात काम असते तर वेळ होतो. त्यांना बी जायचे भवानीनगरला, ते म्हटले आणते पैसे काढून. बरं दिवस झाला राहिले त्यांचं कामाच्या ह्याने जाया व्हायना. आज आहे घरी, भिजवायचं होतं पण तेवढ्यात लाईट गेली रानातली. तेव्हा बापूंचा फोन आला, रेश्मा लाईट गेली, लाईट गेली या, तिला म्हणा उर. म्हणलं बरं आहे बरं. छानपैकी आता भाजी थोडीशी गार झाली, मस्त गरम करते, माझी खायला पण भारी लागते. लई गार भाजी खाऊ वाटत नाही. दळणं करून ठेवल्यात हो का, दळायला जायचंय. म्हणलं दळणं ही दळायला टाकून यावं म्हणून आवरलं. आता डोकंही विचारलं आत्यांचं पण आवरलंय सगळं, पण बसल्या होत्या त्या वस्तीवल्या आलत्या, म्हणजे भावकीतल्याच बाया होत्या त्या, आल्या होत्या आपल्या अशा सहज कोंबडा द्यायचा आहे म्हणून त्यांना लागायचं होतं कशाला तरी. मग म्हणल्या दे असलं तर दे तुझ्यात. म्हणलं बरं आहे तर न्या. मग ते आलेल्या बसल्या ते तशाच बसल्या म्हणून उशीर झाला. बसल्या आत्यान दोघी गप्पा हाणत आलत्या वस्तीवल्याच होत्या तिथल्या जवळच्याच. मग तवर मी दळणंही केली, बांधून ठेवली. छान म्हणलं आता मस्तपैकी जेवण करायचं. येतात तवर आत्या. म्हणलं डोकं हे विचारून घ्यावं तवर. परत जाती लाईट म्हणून दळण टाकायला जायचे पड्डीशीने. लाईट गेली की दळणं दळत नाहीत. मोटरच्या आजच्या दिवस लाईट आहे. आज आहे गुरुवार. घरात जेवाय बसलं की असं का दिसतं काय माहिती, बाहेरून अंधार ऊन. आत्या आल्या तवर जेवाय झालं का सगळं?
हं.
देवपूजा कसं आज उशिरा, 12च्या नंतर, 12च्या आधी नाही तर 12च्या नंतर.
आता किती वाजले?
<laughs> 12 वाजून गेले का आता? आज उशीरच झालता.
झाले. घोटाळा घोटाळा.
सगळी आली ना, असं सगळं घेतलंय.
भाजी इकडं, भाकरी, भात. बाहेर लय हा सर्दीमुळं.
गोड तर काहीच लागणार. गोड तर दुखतं लय लागली चहाने आज फार वाटोळं केलं.
काय झालं?
डबल टिबल.
चहा चहा सारखा आहे ना.
हम्म.
असू द्या, माणसं आल्यावर चहा पण करावं लागतोय की.
हम्म.
आणि थोडाफार ज्या झाला की होतोय आपला पण येतोय आपल्याकडेच.
काय चव लागणार मला आता.
भात, दुधू भात मस्तपैकी. असू द्या सगळ्यांना बाय, शुभ दुपार. या जेवण कराय मस्तपैकी.
आणि असं जेवा जा समारामाने.